बघा ह्यांचा कलर कसा आणि याचा कलर बघा. तर चला येऊन पोचलोय जबरदस्त अशा लोकेशन वरती. आणि बघा मागच्या वेळेस सुद्धा इकडं आलतो आणि आज सुद्धा आलोय, कारण तर आपण या साईडला पिंजरे लावल्यात. मागच्या वेळेस सगळे भाताचे शेत होते आणि एकदम पावसाळ्यामध्ये आलतो आपण, त्याच्यावर ते सगळे भात काढून बघा शेत मोकळे झाल्यात. आणि आत्ताशे आलोय उन्हाळ्यामध्ये, जसं वाड्याला सुद्धा पाणी नाही, निम्म्या ह्याच्यामध्ये पाणी आहेत आणि जिकडं पाणी आहे ना निम्म्या वाड्याला तिकडं आपण 4 पिंजरे लावल्यात. तर आता तिकडं चाललोय, तर चला आपण जाऊ. तर आपण आता डायरेक्ट नदीला जाऊ त्या साईडला आणि या ऊसाच्या पलीकडं वाडा आहे, तर नदीला जाऊ आपण. नदीच्या शेजारून वरती येऊ आपण ते पिंजरे बघत बघत. बघू खेकडे भेटायला पाय, बरेचसे लोक सुद्धा बोलतात खेकडीला, मग लोक सुद्धा येतात घ्यायला, पण आता खेकडे अजिबातच भेटत नाही, कारण तर सगळ्या वाड्यांचं डायरेक्ट पाणी आटलंय आणि पिंजरे लावायला मग जमतच नाही अजिबात. तर बघू आता खेकडे आपल्याला भेटतात का. तर एकदम नदीच्या किनाऱ्यावर ते येऊन पोचलोय आणि आलोय आता वाड्याच्या जवळ सुद्धा. इथं शेजारीच वाडा आहे माझ्या मागच आणि इथं नदी आहे. तर आता बघू बऱ्याच दिवसानंतर आणि एकदम पाणी नाही जसं काय वाड्याला कुठंच खेकडे मग नाहीच भेटत. तर आता बघू आपल्याला खेकडे मेन मग भेटायला पाहिजे.
माझ बारा लागा ना.
बघा नदीच्या किनाऱ्यावरती आणि इथंच बघा एवढ्या जागेमध्ये लोक जाळे सुद्धा लावतात. मग मी सुद्धा येतो इथं जाळे लावायला, पण आपल्या इथले लोकच भरपूर येतात मग लावायला, त्याच्यामुळं मी इथं येत नाही. आता बघू तरी सुद्धा एखाद दिवशी आपण येऊ इथं. आले असते का खेकडे पिंके
काय माहिती, आता जाऊन बघायला लागेल.
तर आपल्याला काही सांगता यायचं नाही खेकडी आले असन का नाही. बघा वाड्याला पाणी किती कमी आहे आणि इतकं सुद्धा तिकडं वरती नाही, तुम्हाला दाखवतोच. तर तिथं वरती जाऊन ह्या गावतामध्ये त्या साईडला लावलेला आहे पिंजरा. आता तो आणतो काढून मी. आणि एवढ्या जागेमध्ये जरा जास्त गावात आहे. बघा इथं लावलंय. त्याच्यात पिंजरे सुद्धा म्हणजे जुने झालेत, तर आता जुने झाल्याच्या नंतर खेकडी सुद्धा मोडून जातात पिंजरे.
बघा इथं लावलंय आणि त्याच्यावरती चिखल सुद्धा टाकलंय, कारण तर खेकडे मग तोडत नाही अजिबात. आणि खेकडे तर तोडून गेल्यातच आणि आहेत तरी सुद्धा बघा आता किती आल्या त्या खेकडे तर भरपूर आलेले वाटतात तरी सुद्धा. आपण काय करू, तिथं जरा जास्त पाणी ना तिथं देऊ आपण. आणि पिंजरा सुद्धा मग एक काठी तर तोडलेले खेकडे निघून गेल्यात तरी सुद्धा बघा इथं दिसतच असेल एवढ्या जागेत. चला तिकडे जाऊ. इकडे आपल्याला अजिबातच नव्हतं वाटलं, बघा इथंच दिसते एक. तर डायरेक्ट आता आपण नदीमध्येच देऊ, कारण तर नदी काय हे लांब नाही. तर चला एक मग देऊन आणलंय, काढणार होतो खेकडे त्याच्यामधलं, पण तिकडं मग पाणी एकदमच कमी आहे. तर असा प्लॅन झालाय की ते वरचे सुद्धा जे तीन आहेत ते आपण तीन आणू काढून आणि इथं नदीमध्ये एकदम स्वच्छ देऊ. खेकडी सुद्धा एकाच पिंजऱ्यामध्ये सगळं करू आणि बघू किती होत्यात त्या, आपण एकदम स्वच्छ करून घेऊ आपण इथून. तर चला ते आणून काढून त्यांच्यामध्ये आल्यात का नाही त्या. तर बघा त्या तिथं लावलंय इथं खालीच, तर आपण जाऊ तिथं. आता मी एकटाच जातो इथून, काय पिंकीला येता यायचं नाही ह्याच्यातून. बघा त्या तिथं लावलंय पिंजरा बघा. आता ह्याच्यामध्ये काय कसं आहे ते काय अजिबातच सांगता यायचं नाही, खेकडी असणार किंवा नसणार सुद्धा. बघा ह्याच्यावरती सुद्धा मी माती टाकून घेतली, कारण तर ना माती टाकले ना तर खेकडी मग अशा पिंजरा करडत नाही आणि त्याच्यात हे पिंजरे आपले जुने झाल्यात. तर इथं सुद्धा पहिले चेक करतो काय खेकडी पिंजऱ्याच्या खाली सुद्धा मग येऊन बसतात.
खेकडीचा तर आवाज आलाय, जास्त नसणार आहे असं वाटतंय. ह्याच्यामध्ये एक दोनच असतील, बघू काय एकच आहे ना याच्यामध्ये, डायरेक्ट एकच आले वाटतंय खेकड, ते पण बारके साईजची.
हा.
तर बघू, एक तर जसा काय फेलच गेलाय, तर अजून सुद्धा दोन आहेत त्याच्यामध्ये. एका ह्याच्यामध्येच चांगल्या खेकडी भेटल्यात आपल्याला, एकदम नदीच्या किनाऱ्यावरती होता तो, त्याच्यामुळं. आता इथं जे काय जवळच, चला आता इथं लावलाय तो घेतोय काढून. तिसरा आहे पिंजरा आपला. तर बघा ह्यो सुद्धा एकदम पिंजरा वरती माती टाकून घेतले, कारण तर एकदम जुने झालेत पिंजरे आणि जर माती अशी टाकली नाही ना खेकडी असे करडतात पिंजरा आणि करडून जातात सुद्धा, त्याच्यामुळं अशी माती टाकून घेतली मी. आणि कधी कधी ना कुत्रे सुद्धा फिरतात आणि कुत्र्यांना जर वास लागला ना तर ते सुद्धा मग तोडून टाकतात पिंजरा खेकडीचा. आवाज तर येतोय पण बारीक बारीक खेकडी असे फिरतात असं वाटतंय ह्याच्यामध्ये पिंजऱ्यामध्ये. एकच शेवटचा राहिलाय आणि असं वाटतंय मला आता की तो आता पिंकीला लावतो काढायला. <laughs> मग खेकडी एखाद्या वेळेस पिंकीच्या हातावर असतील तर येतील, बघू आता. तिला चला लावतो पिंकीला. इथं शेजारीच खाली त्या तिथं पाणी सुद्धा मग दिसतंय. आल्यात का गेल्यात तोडून? तोडून गेल्यात, दिसलं मला ते.
हा.
<laughs> याच्यामध्ये एकही नाही खेकड आले अजिबातच, कारण तर याच्यामध्येच जास्त आल्या असणार आहे असं वाटतंय.
नाही.
बघा अशा ठिकाणी येतातच. बघा दगडी किती आहेत आणि दगडीन खाली खेकडी असणार आहेत. तर तुम्हाला दाखवतो खेकडे मग बघा एकदमच तोंड त्याचं तोडलंय आणि दिसत नाही खाली. ह्या कांबी आहे ना डायरेक्ट तोडून गेल्यात आणि त्याच्यातली घाण सुद्धा मग खाऊन गेल्यात खेकडे. तर चला आता घेऊन घेऊ. आणि बघा तुम्हाला बोललेलो मी खेकडे असे मग बेळ उकरून राहतात. आणि बघा पाणी किती लांब आहे आणि खेकड बघा इथं उकरली, इथं बघा खेकडीचं बीळ बघा एवढ्या वरती आहे. एकच आले त्याच्यामध्ये बारके, ते आपण घेऊ आता पकडून.
बघा एकदम बारकी खेकडे.
जुना लावास ना म्हणून ते
जुनं आहे बघा, असे मग ते कांबीना असे लूज झाल्यात आणि त्याच्यामधून खेकड परत.
एक मोडून पण टाकली.
चला पिंजरे तर साफ करून घेऊ आपण. ते तिथं बघा तिकडं दिसतच असेल छायापाशी आणि त्याच्या पुढं सुद्धा आहे, त्याच्यामध्ये आहेत दोन दोन तीन तीन असणार आहे.
चला.
आता इथून पुढं खोदूनच पकडायला लागणार आहे. आणि बघू आपण, काय लोकंसुद्धा बोलतात खेकडे मग मागतात, तर त्यांना आपण डायरेक्टच खोदून देऊ आपण खेकडे काढून डायरेक्टच. बघू नंतर एखाद दिवशी येऊ. आणि त्याला एकदम गज लागतोय मोठ्या साईजचा, गजाने मग खोदता येतात त्या, खोल पण असतात ना खेकडे.
तर चला आता.
आता हे तीन स्वच्छ करून देऊन घेऊ आपण. बघा आलं तरी सुद्धा मग तीन तीन चार चार असे आहेतच. बघा म्हणलं डायरेक्टच नाही याच्यामध्ये टाकू, आता दाखवायलाही जमत नाही, निघतात लगेचच त्या.
जाऊन दे की. राहते. बायका.
बघा मस्त खेकडे, काळे जरत एकदम. विकायला तर नाही भेटले आपल्याला जास्त. याच्यामध्ये दोन खेकडे बारखनलेत, ते जरा ती चांगली साईज आहे तीच घेऊ आणि या दोन सोडून देऊ. बघा हे घेतो फक्त आणि ह्या दोन सोडून देऊ आपण. बघा या बारखानले खेकडे आहेत, ह्या नकोच. तर आता एकाच्या मधल्या घेतल्या, दोन राहिल्यात, ते आता पिंकीला बोलतो काढायला त्याच्यामधल्या.
येतोय तू.
काढ डायरेक्ट इकडं शेतामध्ये वत, शेतामध्ये एकदम मोकळं मैदान आहे, पकडता येतील. आणि ज्या बारखानल्या खेकडे आहेत ते निघून जातील, त्याच्यामुळं खेकडे सुद्धा वाचल्यात. आणि त्याच्यामधल्या ज्या मोठ्या मोठ्या आहेत त्याच आपण घेऊ. आंचल पिंजरा आणि पाटक्यानी बघा खेकडे. या शेवटचा पिंजरा आपल्या नदीच्या किनाऱ्यावरचा, आणि तिकडे दाखवतो एकदम मोठी. आता पकड बरं, बघा दाखव दाखव. बघा जबरदस्त काळे खेकड. आणि तिकडं सुद्धा एक मोठी चालली बघा, ती दाखवतो आता तुम्हाला.
जा धरतो आता.
तर बघा या नकोच आपण त्याच्यामधली ती एक घेऊ खेकड आणि ते सोडून देऊ. ह्या बारखानले आहेत. आण चल पकडून आण.
बघा ही जबरदस्त आहे, एकदम मोठ्या साईजचे. असले खेकडे भेटले बघा.
समोरून चांगली मोठी आहे ना.
जबरदस्त. बघा खेकडा एक जात नाही ह्याच्यामध्ये. चला त्याच्यामधले एकच आता घ्यायचे आपल्याला मोठ्या साईजची बघा ती थोडी.
एक ती पिंजरातली पडली निघी.
बस. आणि ही सोडून देऊ आपण, ती पण सोडून देऊ.
ती पिंजरात
बघा हे या नको बाहेर खाल्लेत. आणि आता तरी सुद्धा एक राहिलंय याच्यामध्ये पण नसणारे खेकडे यवतभर खाले, याच्यामध्ये पण बाहेर खाल्लेच आहेत खेकडे.
हे पण
ए छाया सर साईडला. <laughs> ह्याच्यामध्ये तीन आहेत चांगल्या, माहित त्या दोन तिकडे गेल्यात ते. आणि ही काळी जरा ते ही घेऊ आपण. बघा ही चांगली खेकडे बघा. बघा मीडियम साईजचे पण कलर बघा जबरदस्त. अशा खेकडे पान काळ्या बघा तिकडे पिंकीने त्या दोन आणल्यात. बघा ह्यांचा कलर कसा आणि ह्याचा कलर बघा जबरदस्त. अशी खेकड म्हणजे जास्त करून भरीव पण असते. चला झाल्यात सगळे आपले खेकडे काढून. तर सगळे खेकडे तरी सुद्धा मग 1 किलोच्या वरती असणार आहे, 1.5 किलोपर्यंत असणार आहे बघा. तर चला झाल्यात सगळे पिंजरे काढून. आणि आपला प्लॅन होता की मार्केटला घेऊन जायचा प्लॅन होता, पण तितके खेकडे अजिबातच नाही सापडल्या. 1 ते 1.5 किलोच सापडल्यात. तर इतक्या थोड्या ज्या तर का आपल्याला घेऊन जाता यायचं नाही मार्केटला. तर आता चला पिंजऱ्यांचे तोंड लावून घेतो पाटक्याने आणि आपल्याला आता निघायचं आहे. गाडीसुद्धा मग लांब तर नाही, जवळच आहे, तिथं जवळच आहे. पहिले तर येत पण नव्हते इतक्या जवळ गाडी. शेवटचा पिंजरा होता आणि त्याची सुद्धा कांबड बघा ही मोडली डायरेक्टच इथली. आणि तरी सुद्धा त्याच्यामध्ये जास्त खेकडे होते आणि दोन तर एकदम मोठ्या साईजचे होते. तर चला आता निघालोय घरी. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच
लाईक करा.
लाईक आणि सबस्क्राईब करा. भरपूर मेहनत लागते पण तितकीच मजा सुद्धा येते खेकडी पकडायला. तर चला.